नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सोलापूर महानगरपालिका सोलापूर यांच्या अंतर्गत विविध पदांसाठी घेण्यात आलेल्या संवर्गामधील सरळ सेवा भरती, 31 संवर्गामधील सरळ सेवा भरती यांचे जे निकाल आहेत ते निकाल जाहीर करून निवड याद्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. यानुसार पाहू शकता, नवीन जे अपडेट आहे, सोलापूर महानगरपालिका सोलापूर सामान्य प्रशासन विभाग यांच्या अंतर्गत नियुक्तीचे आदेश जे आहेत, स्थापत्य कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठीचे नियुक्ती आदेश देण्यात आलेले आहेत. यानंतर पाहू शकता, ज्या अर्थी सोलापूर महानगरपालिकेकडून वर्ग अ अराजपत्रित आणि वर्ग ड मधील आस्थापनेवरील विविध 31 संवर्गांमधून एकूण 302 पदे भरण्याबाबतची पदभरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने ऑनलाईन परीक्षा घेऊन सामाजिक आणि समानता आरक्षणनुसार गुण प्रसिद्ध करून दस्तऐवज पडताळणी, वैद्यकीय तपासणी, पूर्वचारित्र पडताळणीच्या अधीन राहून तात्पुरत्या स्वरूपात निवड यादी आणि प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. ज्या अर्थी निवडीत उमेदवारांची दस्तऐवजची तपासणी होऊन त्याबाबतचा अंतिम निर्णय संदर्भ क्रमांक 4 ने सेवकवर्ग निवड समितीमध्ये घेण्यात आलेला आहे. यानुसार निर्णयानुसार खालील तक्त्यात नमूद उमेदवारांची त्यांच्या नावासमोर दर्शवलेल्या विभागाकडे रिक्त असलेल्या कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदी दिनांक 20 जून 2024 पासून प्रथम 2 वर्ष परीक्षावीक्षा कालावधी करता सातव्या वेतन आयोगाच्या वेतनश्रेणीनुसार मधील मनपाचे 10 जुलै 2023 रोजीचे परिपत्रकानुसार या 2 वर्षांकरता तदनंतर सदर पदांचे इतर मान्य भत्ते यावर खालील अटी शर्तीवर नियुक्ती करण्यात येत आहे. नियुक्तीचे जे ठिकाण देण्यात आलेलं आहे, उमेदवाराचं नाव आहे, मूळ प्रवर्ग, निवड प्रवर्ग, नियुक्तीचा विभाग देण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर 7वे वेतन आयोगातील एकत्र वेतन प्रतिमाह याबद्दलची माहिती प्रत्येक उमेदवाराच्या नावापुढे देण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. अशा पद्धतीने जे उमेदवार सिलेक्शन झालेलं आहे, नियुक्तीचे आदेश देण्यात आलेले आहेत, या नियुक्तीचे आदेश देण्यात आलेल्या उमेदवारांची जी नावे आहेत ती नावे जाहीर करण्यात आलेली आहेत. याचबरोबर पाहू शकता, उमेदवारांनी दिलेली नेमणूक ही पूर्णतः तात्पुरत्या म्हणजे अस्थायी स्वरूपाची असून 2 वर्षाच्या परीक्षा निश्चितीन कालावधीसाठी असून नियुक्तीपदासाठी अर्हता इतर आदर्श आवश्यक प्रमाणपत्रांच्या सत्यतेच्या अधीन राहून निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर डिटेलमध्ये चेक केली जाऊ शकते, निवड किती तारखेपर्यंत आहे 2 वर्षासाठीची. त्याचबरोबर पुढची माहिती अधिकृत या परिपत्रकामध्ये जारी करण्यात आलेली आहे नियुक्तीच्या आदेशमध्ये. याचबरोबर जे उमेदवार सिलेक्शन जे आहे नियुक्ती देण्यात आलेली आहे याबद्दलची जी पुढची माहिती आहे त्यांच्यासाठी अधिकृत जी आहे ती त्यांच्या मेल IDवर जाहीर केली जाईल, ती चेक केली जाऊ शकते. अशा पद्धतीने सोलापूर महानगरपालिका सोलापूर यांच्या अंतर्गत कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठीचे नियुक्तीचे आदेश जाहीर करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर पुढच्या महत्त्वाच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.